घरामध्ये जर शंकराची किंवा महादेवांची पूजा जर करायची असतील तर त्यासाठी 22 असे रहस्यमय उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. 1. घरातील पिंडीवर नाग नसावा तथा नंदीही नसावा. दुसरं, पिंडी साधी दगडाची असली तरी चालते, मात्र शक्यतो पितळीची असावी. 3. देवघरात महादेवाची पिंडी ठेवावी, मूर्ती किंवा फोटो ठेवायचा नाही. चौथा, देवघरातील पिंडी 3 इंचापेक्षा मोठी असू नये, ती 3 इंचापेक्षा छोटी असावी. 5. भगवान महादेवांचा फोटो किंवा मूर्ती आपल्या मंदिरामध्ये घरात का नसावी? याचं मुख्य कारण म्हणजे भगवान महादेव हे देवाधिदेव असून हे न्यायप्रिय दैवत आहे आणि यांचे सर्व प्रकारचे भक्त आहेत. आणि जसे देव, दानव, यक्ष, किन्नर, भूत, प्रेत, पिशाच आणि इतरही अनेक योनी जीव महादेवास भजतात आणि जिथे महादेवांची मूर्ती फोटो असतो तिथे सर्व भक्त उपस्थित राहतात. 6. ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी तथा महादेवाच्या पिंडीला संपूर्ण गोल प्रदक्षिणा करीत नाही, तर अर्धी प्रदक्षिणा करून नमस्कार करतात. कारण उत्तर दिशेला वरील सर्व भक्तांच्या अदृश्य रूपाने उपस्थित असतात तथा उत्तर दिशेने महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक घातलेले पाणी तीर्थरूपाने वाहत असते, ते ओलांडून गेल्याचे पातक लागते म्हणून. 7. महादेवाचा फोटो अथवा मूर्ती फक्त स्मशानातच असते. देवघरात महादेवाचा फोटो अथवा मूर्ती नसावी. 8. मानवाला पिंडी पूजा सांगितली आहे, म्हणूनच संपूर्ण भारतात महादेवाचे मुख्य शक्तिपीठांवर महादेवांची पिंडी लिंगरूपाने स्थापन केलेली समजते. 9. 12 ज्योतिर्लिंग ही लिंग म्हणजेच पिंडी रूपाने आहेत. यातून संपूर्ण विश्वाला वैश्विक ऊर्जा मिळते. 10. महादेवांना नित्यशुद्ध पाण्यासह रुद्रसूक्त पठण करीत जलाभिषेक करावा. 11. महादेवांना जल अतिप्रिय आहे. एखाद्याने महादेवास जल अर्पण केल्यास ते त्यावर खूप प्रसन्न होतात. 12. महादेवांना मनापासून मोठ्या संख्येने एकत्र येऊन सामुदायिक जलरुद्र अभिषेक केल्यास विपुल पर्जन्यमान राहते. 13. गुरुचरित्रात असे म्हटले आहे की नित्यच्या रुद्र अभिषेकाने दीर्घायुष्य आरोग्य मिळते आणि अकाली मृत्यू टळतो. 14. महादेवांची नित्य नियमित रुद्राभिषेकने सेवा केल्यास घरी अखंड लक्ष्मी वास करते आणि त्या भक्तांच्या घरी अखंड श्रिया राहते आणि सर्व सुख समृद्धी वाढून सर्वत्र कीर्ती पसरते. हर हर महादेव या 7 वस्तू भगवान शंकरांना कधीही अर्पण करू नका. तर जाणून घ्या, भगवान शंकराविषयी थोडी काळजी बाळगायची गरज असते. उत्साहाच्या भरात काही चुकीच्या गोष्टी आपल्या हातून घडत तर नाही ना, याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. खालील दिलेल्या या गोष्टी भगवान शंकरांना कधीही अर्पण करू नका.
16. शंख. शिवपुराणानुसार भगवान शंकराने शंखचूड नावाच्या असुराचा वध केला होता. तो भगवान विष्णूचा भक्त असल्याने त्यांची आणि लक्ष्मीची शंखाने पूजा केली जाते. 17. हळद कुंकू. भगवान शंकर आजन्म वैरागी होते, त्यामुळे शृंगारशी संबंधित कोणतीही वस्तू त्यांना अर्पण केली जात नाही. हळदीलाही सौंदर्यवर्धक मानले जाते, त्यामुळे हळद किंवा कुंकू भगवान शंकरांना अर्पण केले जात नाही. या गोष्टी भगवान विष्णूंना अर्पण केल्या जातात. 18. तुळशीपत्र. असुरांचा राजा जलंधर याच्याविषयी असलेल्या एका कथेनुसार त्याची पत्नी वृंदा तुळशीचे रोपटे बनून गेली होती. भगवान शंकरांनी जलंधराचा वध केला होता, त्यामुळे भगवान शंकराच्या पूजेत तुळशीपत्र न वापरण्याचा पण वृंदाने केला होता. 19. नारळ पाणी. नारळाच्या पाण्याचा भगवान शंकरावर अभिषेक केला जात नाही. नारळाला लक्ष्मीचे रूप मानले जाते, म्हणून शुभ कार्यात नारळाचा वापर करून त्याचा प्रसाद म्हणून वापर केला जातो. पण भगवान शंकरांना अर्पण केलेले पाणी निर्माल्य होते. 20. उकळलेले दूध किंवा बाजारात मिळणारे पॅकेटमधील दूध कधीही भगवान शंकरांना अर्पण करू नये. त्यापेक्षा गंगाजलाने अभिषेक करा. बाजारात मिळणाऱ्या दुधामध्ये भेसळ असू शकते. मिळणारे पॅकेटमधील दूधही उकळलेले असते, त्यामुळे त्यांचा वापर करणेही टाळावा. 21. केवड्याचे फूल. भगवान शिवाच्या पूजेत केवड्याचे फूल वर्जित आहे. शिवपुराणानुसार ब्रह्मदेव आणि विष्णूच्या वादात खोटे बोलल्यामुळे केवड्याला भगवान शंकरांनी श्राप दिला होता, म्हणून केवड्याचं फूल शंकरांना कधीही वापरत नाही. 22. कुंकू किंवा शेंदूर. कुंकू किंवा शेंदूर. कुंकू किंवा शेंदुराचा वापरही भगवान शंकरांची पूजा करण्यात वर्ज्य केला आहे. श्री स्वामी समर्थ.